दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. माहेराहून वेळोवेळी पैसे आणण्यासाठी शारीरिक व मानसिक छळ करून विवाहितेस आत्महत्येस प्रवृत्त केल्याची घटना दिंडोरी तालुक्यातील खतवड येथे घडली असून विवाहितेने दोन मुलांसमवेत शेततळ्यात उडी मारून जीवनयात्रा संपविल्याने दिंडोरी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की अश्विनी पुरकर राहणार धोंडगव्हाणवाडी तालुका चांदवड यांचा विवाह अर्जुन सुदाम मुळाने राहणार खतवड तालुका दिंडोरी यांच्याबरोबर सोळा पाच दोन हजार बारा रोजी झाला. उभयंतांच्या लग्नानंतर तीन वर्ष सासरच्यांनी अश्विनीला व्यवस्थित नांदविले. त्यानंतर माहेराहून पैसे आणण्यासाठी तिच्यावर सासरच्यांनी दबाव तंत्राचा वापर केला. याबाबत तिने माहेरच्यांना ही माहिती दिली. मात्र त्रास सुरूच राहिल्याने अखेर अश्विनीच्या वडिलांनी पैसे देण्याचे कबूल केले. मात्र मुलीला त्रास देऊ नका असे सांगितले. नाईलाजाने अश्विनीच्या वडिलांनी पाच लाख रुपये रोख अश्विनीच्या सासरच्यांना दिले. काही दिवस सारे काही ठीक चालले. पुन्हा अश्विनीला त्रास देऊन पाच लाख रुपये घेऊन येण्यासाठी दबाव सुरू झाला. हा प्रकार वेळोवेळी सुरूच राहिल्याने अश्विनी हतबल व अस्वस्थ झाली. अखेर तिने आपल्या दोन मुलांसमवेत आपली जीवनयात्रा संपविण्याचा निर्णय घेतला. दिनांक सव्वीस रोजी अश्विनी यांनी मुलगा सिद्धेश वय नऊ वर्ष व विराज वय सहा वर्ष अशा दोघा मुलांसमवेत राहता घराच्या शेततळ्यात उडी मारून जीवनयात्रा संपवली. अश्विनी यांचे वडील चंद्रकांत नारायण पुरकर यांच्या फिर्यादीवरून अर्जुन सुदाम मुळाने नवरा, हिराबाई सुदाम मुळाने सासू, प्रमोद सुदाम मुळाने दीर या तिघांविरोधात पैशांची मागणी करून शारीरिक व मानसिक छळ करून आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दिंडोरी पोलिसांनी दाखल केला आहे. तिघांना ताब्यात घेतले असून police निरीक्षक रघुनाथ शेगर यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक विलास लोढे, सहाय्यक police उपनिरीक्षक साहेबराव वडजे, प्रदीप शिंदे, police नाईक कडाळे, पानसरे अधिक तपास करीत आहेत. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.